श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज हा संदेश तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर स्वामी महाराजांची आज्ञा आहे म्हणून आज हा संदेश तुमच्यासमोर आलेला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी या ब्रह्मांड नायकाची आज्ञा आहे, कारण या संदेशामधील तुमचे भाग्य बदलण्याचे शक्ती आहे. म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुम्ही जर श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. बाळा, तू चिंता करणे सोडून दे. आता तुझे भविष्य मी लिहिण्याचे ठरवले आहे. पण कुठल्याच परिस्थितीमध्ये आपल्या गुरुवरचा विश्वास डगमगू देऊ नकोस. होय, लक्षात ठेव, तू एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. मी तुझ्यासाठी नेहमी संकटात धावून येतो. तू प्रार्थना कर, माझे नामस्मरण करत राहा. तुम्ही माझी प्रिय मुले आहात, जी तुमच्या आयुष्यात आता चमत्कार येणार आहे त्यासाठी तुम्ही खूप वर्षापासून वाट पाहत आहात. पण तुला एक गोष्ट करावी लागेल बाळा, तुला स्वतःची किंमत स्वतःच वाढवावी लागेल, दुसऱ्यांकडून नाही तर स्वतःकडून. समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल तर तुम्हाला काही गोष्टी ह्या फॉलो कराव्या लागतील, जे तुमच्या आयुष्यात तुम्हाला आनंदच आनंद देतील आणि स्वतःला किंमत देतील. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगले वागत गेलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करणार नाही, तुम्हाला महत्त्व देणार नाही. जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशीही तुम्ही तसेच वागायला शिका, तेव्हा लोक सरळ होतील. होय बाळा, जिथे तुला कोणी बोलवलं नाही तिथे तू जाऊ नको. त्या ठिकाणी तू चुकूनही जायचं नाही. समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलवलं नाही, दुसऱ्यांजवळ हे कोणाला सांगायचं सुद्धा नाही. यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टीची खंत करतोय आणि आपल्याला वाईट वाटते. एखाद्याने आपल्याला बोलावले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचे नाही. पण ही गोष्ट मात्र विसरायची देखील नाही, कारण आज त्याची वेळ आहे, उद्या तुमचीही येणार. त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे आहे. पण यासाठी तुम्ही सर्वात आधी स्वतःचा आदर करायला शिकायला पाहिजे.
जर तुम्ही स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुमचा आदर करणार नाहीत. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि आपल्या गोष्टी कोठे चुकत आहेत त्या सुधारा. आपलं राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपण असतं. म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. बाळा, आपल्या जीवनात वेगवेगळ्या प्रकारची माणसे येतात जातात. काही आपल्याला आनंद, प्रेरणा, उत्साह देणारी असतात आणि त्यांच्या सहवासात जीवन खूप छान वाटू लागतं. पण काही जण मात्र आपल्याला मानसिक, शारीरिक त्रास देणारे असतात. त्यांच्या जवळ असलं की खूप अस्वस्थता जाणवते. त्यांचे शब्द आपल्या मनाला घाव घालतात आणि त्यांचा त्रासदायक स्वभाव आपल्याला मानसिक दबावात टाकतो. बऱ्याच वेळा अशी माणसं घरात देखील असतात ज्यांना टाळणं कठीण असतं. नातेवाईक आणि समाजाच्या अपेक्षांमुळे आपण त्यांच्यासोबत राहायला बांधील असतो. कामाच्या ठिकाणी किंवा मित्रपरिवारांच्या गटात सुद्धा अशी व्यक्ती असू शकते जी आपल्याला सतत अस्वस्थ करत असते. तर अशा व्यक्तींसोबत कसं वागायचं हे आपण पाहू. पण अशा वेळेस स्वतःची मनस्थिती टिकवून त्यांच्यासोबत कसे वागावे हे शिकणं महत्त्वाचं आणि त्यावरतीच आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे बोलणार आहोत. सर्वात प्रथम स्वतःला मजबूत बनवा. लगेचच निराश होऊन डोळ्यात पाणी आणू नका. अशाने त्रास देणाऱ्या व्यक्तीला तुमची कमकुवत बाजू समजते. जर हा त्रास सारखं होत असेल तर त्या भावनांवर नियंत्रण मिळवणं शिकायला हवं. कोणतीही गोष्ट लगेच साध्य होत नाही. थोडा वेळ द्या आणि तुमच्यातील शक्तीला ओळखा. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. त्रासदायक व्यक्ती आपल्याला कधीकधी चिडविण्याचा, उचकवण्याचा प्रयत्न करते. त्यांना पूर्णपणे हे माहीत असतं की माझ्या अशा वागण्याने समोरच्याला खूप त्रास होणार आहे. त्यांचं मन बिघडू शकतं व त्यांना हे करण्यामुळे आसुरी आनंद मिळतो. म्हणून त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियांना महत्त्व देण्याऐवजी त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. हाच एक उत्तम उपाय आहे. हे बोलणे तसे सोपे आहे, पण करणे तेवढेच कठीण. पण नियमित सरावाने हे तुम्हाला शक्य होईल. त्यांच्या सब शब्दांचा आपल्या मनावर परिणाम होऊ देऊ नका आणि आपण आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा.
त्यांच्या वागण्यामागचे कारण समजून घ्या, कारण काही काही लोक हे जाणून बुजून त्रास देत असतात. यासाठी आपले सकारात्मकता जोपासायला हवी. जीवनातील आनंद आपण हरवता कामा नये. निराशा येते, पण असे होऊ देऊ नका. ध्यान करा, योगा करा, आवडते छंद, पुस्तके वाचा किंवा स्वामी महाराजांचे नामस्मरण करत राहा. नक्कीच तुमच्या मनाला शांतता मिळेल. आपल्याला जे करायला आवडते ते करा, त्यामुळे आपल्या मनाची सकारात्मकता आपण टिकवून ठेवू शकतो. आपण आपल्या मनात सकारात्मकता निर्माण केली तर बाहेरच्या नकारात्मक गोष्टींचा परिणाम आपल्यावर कमी होतो. हे सुद्धा लगेच जमणार नाही, पण वेळ द्या स्वतःला, सारे काही नीट होईल. बाळा, तू माझ्यावरती विश्वास ठेव. आयुष्याची माती करून घेऊ नकोस, कोणाच्याही धाकात राहू नकोस. उठ, कामाला लाग, स्वतःमधील आळस झटकून टाक. सतत चिंता करणे, काळजी करणे सोडून दे बाळा. होय, आता तुझी गरिबी कायमची दूर होणार आहे, कायमची मुक्तता मिळवून देणार आहे हा संदेश. त्यासाठी या संदेशाला तू लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. बाळा, समजुतीने संवाद ठेव. काही वेळा समजूतदारपणे संवाद साधणे हे सुद्धा समस्येचे निराकरण करू शकते. त्यामुळे नंतर तू पश्चाताप करण्यापेक्षा पहिलेच विचार करून बोल. होय बाळा, काही गोष्टी जर तू स्वतःमध्ये अंगीकारल्या तर आयुष्यभर तुमची माफी मागत फिरतील ही तेच लोक ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे. बाळा, तू माझा भक्त आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.